संघाने गणवेश असा हजर राहायचा आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या.
मला मला कुठं आहे?
चला, कोणी बांबूला हात लावू नये, short सर्किट आहे याची नोंद घ्या. कोणी बांबूला हात लावू नये, short सर्किट आहे.
नाही बरं आहे, बरं आहे, नाही बरं आहे.
पाहूया पुन्हा एकदा वेताळेश्वर मेंदडी संघाकडून
पोटा पोटान दुखल पोटान.
तीन दोन नंबर जर्सी परिधान केलेले.
लक्ष ठेव.
जे ज्या संघ विजय झाला त्या संघाने कोण कुठेही ग्राउंड सोडून जाऊ नये. कोणत्याही संघाला वेळ दिला जाणार नाही याची नोंद घ्या. छान, सुंदर. आणि youtube लाईव्ह मला वाटते सिद्धेश कांबळे यांचा त्याच्यात जास्त हातभार हातभार आहे. धन्यवाद. पाहूया पुन्हा एकदा आई खारगाव बुद्रुक संघाकडून भावकमाता मेंदडी कोण कोणी प्रतिनिधी असेल तर माईक पाशी भेट द्या. भावकमाता मेंदडी कोण हो. आणि आमच्या या भव्य तृतीय क्रीडा महोत्सवात जे आम्हाला पंच लाभलेले आहेत त्या तिन्ही पंचांचे आम्ही चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यांच्या वतीने आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
Bonus plus
आणि
bonus plus point ना.
पंच पंच घोषित आहेत आणि चांगला असा अचूक त्यांचा निर्णय आहे. ज्या ज्या मॅचला ते असतात त्या त्या मॅचला फायनल पर्यंत चांगला असा त्यांचा हातभार असतो आणि त्यांचा निर्णय सुद्धा अचूक असतो. योगेश कांबळे.
थर्ड आहे,
रेड कसली?
थर्ड आहे.
यापुढे होणारा सामना सोमजाई माता करसई, सोमजाई भैरव आगरवाडा. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. हो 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 हो.
बंद कर आवाज.
Hello hello Chinchmata Chinchmata क्रीडा संघाच्या न, नगरीत कोठे ग्रामस्थ मंडळाचे मढवी सखाराम अंबाजी कांबळे कुठे असतील तर व्यासपीठावर येण्याची कृपा करायची आहे. मंडळाने त्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे. सखाराम अंबाजी कांबळे, गोविंद पद्माकर म्हात्रे. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन सन्मान्य श्री ग्रामस्थ मंडळाचे मढवी सखाराम अंबाजी कांबळे यांचा पुष्पगुच्छ घेऊन सत्कार करतील. मी क्रीडा प्रमुख रामदास कांबळे यांना विनंती करतो की सखाराम अंबाजी कांबळे ग्रामस्थ मंडळाचे मढवी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. हॅलो. त्याचप्रमाणे श्लोक गार्मेंटचे मालक सन्मान्य श्री जनार्दन खोत कुठे असेल तर व्यासपीठावर येण्याची कृपा करायची आहे. जनार्दन खोत यजमान संघाने त्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे. श्लोक गार्मेंटचे मालक, आमचा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असाल तर यजमान संघाने तुमची बसण्याची व्यवस्था केली आहे. त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळाचे मढवी सखाराम अंबाजी कांबळे यांचा सत्कार रामदास लक्ष्मण कांबळे यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्वांनी टाळ्यांच्या घरात त्यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळाचे उपमढवी गोविंद पद्माकर म्हात्रे यांचा सुद्धा पुष्प सत्कार पुष्प सत पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार रामदास लक्ष्मण कांबळे क्रीडा प्रमुख चिंचमाता क्रीडा क्रीडा संघ गणेश नगर यांच्या वतीने होत आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे श्लोक गार्मेंटचे मालक जनार्दन खोत आपल्याला व्यासपीठावर बसण्याची व्यवस्था केली आहे. धन्यवाद. यापुढे होणारा सामना सोमजाई माता खरसई, सोमजाई भैरव आगरवाडा दोन्ही संघ गणवेशासह हजर राहत आहे. पहिल्या फेरीचा शेवटचा सामना आहे. सोमजाई माता खरसई, सोमजाई भैरव आगरवाडा दोन्ही संघांनी गणवेशासह हजर राहत आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. छान, सुंदर.
वेताळेश्वर मेंदडी संघाकडून उत्कृष्ट चढाई, छान सुंदर. त्याचप्रमाणे चिंचबाई माता नृत्य कला पथकाचे ऑर्गन मास्टर बाळकृष्ण म्हात्रे कुठे असाल तर व्यासपीठावर त्यांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. पुन्हा एकदा आई खारगाव बुद्रुक संघाकडून छान सुंदर एक नंबर जर्सी परिधान केलेले खेळाडू उत्कृष्ट अशी रेडिंग आणि सहजरित्या एक गड्याचा बली घेऊन तंबूत परतले. त्यांना प्रत्युत्तर वेताळेश्वर मेंदडी संघाकडून तीन नंबर जर्सी परिधान केलेले. त्याचप्रमाणे चिंचमाता क्रीडा संघाच्या परिसरात कुठे छान सुंदर आई खारगाव बुद्रुक.
माहिती आहे.
पहिल्या फेरीचा शेवटचा सामना सोमजाई माता खडसई वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या.
जाऊन आलात ना वाटतं.
पहिल्या फेरीचा शेवटचा सामना सोमजाई माता खडसई वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा.
पाच सहा साईड एक पाच एकची त्यांची इकडे
त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन सन्मान्य श्री रेवली गावचे रेवली गावचे रमेश टिंगरे कुठे असतील तर आमच्या यजमान संघाने त्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे. सन्मान्य श्री रमेश टिंगरे आपण कुठं क्रीडांगणाच्या परिसरात असाल तर यजमान संघाने त्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे.
आता लयच पिंजरा गेला. स्प्रे कुठे आहे रे? हो आवडे नाही, मला भीती वाटते एवढं एवढा. वाढला सगळा गेला. खूप खूप करतो.
तुम्हीच पडला कालवर गावात तेवढाच हे झाला मेला.
त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन सन्मान्य श्री रेवली गावचे रमेश टिंगरे आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल चिंचमाता क्रीडा संघाच्या वतीने मी त्यांचं आभारी आहे, धन्यवाद.
बोला होता चर्च गेटला
आणि त्यांचा सत्कार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आमच्या श्रीफल शाल पुष्प पुष्पगुच्छ आणि श्रीफल त्यांचा सत्कार आमच्या चिंचमाता संघाचे उपाध्यक्ष गोविंद गोविंद गणपत कांबळे मी यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करायचा आहे शाल, श्रीफल आणि पुष्पगुच्छ देऊन. धन्यवाद साहेब. सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. सन्मान्य श्री रमेश टिंगरे, रेवली गावचे रमेश टिंगरे हे आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल त्यांचा सत्कार चिंचमाता क्रीडा संघाचे उपाध्यक्ष गोविंद गणपत कांबळे सगळ्यांनी त्यांचा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. रमेश टिंगरे, धन्यवाद साहेब. यापुढे होणारा सामना पहिल्या फेरीचा शेवटचा सामना सोमजाई माता खरसई वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. पुन्हा एकदा थर्ड रेड साठी आलेले वेताळेश्वर मेंदडी संघाकडून अजित पावी आपल्या संघासाठी काय करतायत. उत्कृष्ट असे पकड आले त्यांची. पुन्हा एकदा खारगाव बुद्रुक संघाकडून चार नंबर जर्सी परिधान केलेले निखिल पावी आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर. जे जे संघ विजय झाला ते संघांनी ग्राउंड सोडून कुठे जाऊ नये याची नोंद घ्या. सर्वांना विनंती आहे कोणी बांबूला हात लावू नये याची नोंद घ्या. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की बांबू सोडून थोडा लांब उभं राहायचं आहे. निलेश कांबळे कुठे असेल तर मैदानामध्ये यायचं आहे. निलेश कांबळे
टाइम अप ओव्हर झाला त्यांचा. सात सात आहेत ना.
पुन्हा एकदा थर्ड रेड साठी आलेले निखिल म्हात्रे पावी आपला छान सुंदर.
वेताळेश्वर सात,
सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. सामन्याचे गुणफलक
वेताळेश्वर सात, अं, खरगाव आठ.
सामन्याचे गुणफलक सांगायचा आहे.
आठ सात सात आठ आठ सात सात आठ.
हे आठ आहे की काय?
हा, नाही नाही, वेताळेश्वर आठ आहे.
हे सात आहेत ना? वेताळेश्वर आठ आहे.
वेताळेश्वर सात आहे, ही आठ आहे.
इथं आठ आहे ना?
वेताळेश्वर मेंदडी सात गुण, आई जाखमाता खारगाव बुद्रुक आठ गुण. एक गुणाची आघाडी खारगाव बुद्रुक या संघाकडे आहे, याची नोंद घ्या. वेताळेश्वर मेंदडी, मला वाटतं वेताळेश्वर मेंदडी संघाचे फक्त एक कोच राहायचा आहे, बाकी आणि राखीव खेळाडू बाकीच्यांनी जरा साईडला उभं राहायचं आहे. स्वयंसेवक याची नोंद घ्या. आकाश खरगावकर फक्त एक कोच राहील, बाकीच्यांनी जरा साईडला उभं राहायचं आहे. आम्हाला जरा सहकार्य करा. पुन्हा एकदा आई जाखमाता खारगाव बुद्रुक संघाकडून त्याचप्रमाणे खुशखबर खुशखबर खुशखबर, चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यास खुशखबर आहे. सन्मान्य श्री रेवली गावचे रमेश विठ्ठल टिंगरे यासकडून रोख रक्कम एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. चला, पंचांशी कोणी वाद घालू नये, पंच अचूकच निर्णय देतील. वेताळेश्वर मेंदडी फक्त आपला कोच बोलायचा आहे, बाकी बाहेरच्यांनी कोणी बोलू नये, याची नोंद घ्या. वेताळेश्वर मेंदडी.
टेक्निकल पॉइंट. बारक्याचं लक्ष आहे बरोबर आहे. तर बारीक
यापुढे होणारा सामना पहिल्या फेरीचा शेवटचा सामना सोमजाई माता खरसई वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. कोणत्याही साम कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही याची नोंद घ्या. पुन्हा एकदा आई खारगाव बुद्रुक जाखमाता पावी आपल्या संघासाठी काय करतायत.
भारी पॉइंट घे.
निखिल म्हात्रे पावी आपल्या संघासाठी काय करतायत.
छान, सुंदर. आणि खेळाडूंना विनंती आहे की खेळाडू वृत्ती दाखवायची आहे. संयम ठेवून खेळ केला जाय. खेळाडूंना, सर्व खेळाडूंना विनंती आहे. स्प्रे स्प्रे द्यायचा आहे. मेडिकल सिद्धेश कांबळे.
मी कुठं
सर्व संघांना विनंती आहे की कोणत्याही खेळाडूला मार लागणार नाही याची नोंद घ्या. आपण खेळाडू वृत्ती दाखवायची आहे. सर्व संघाला विनंती आहे, कोणत्याही संघाला कोणत्याही खेळाडूला मार लागणार नाही याची नोंद घ्या.
हा बांधलाय, सोड सोड सोड.
कोणत्याही खेळाडूला दुखापत होईल नाही याची सर्व संघांनी नोंद घ्या, कारण की खेळाडू वृत्ती दाखवायची आहे.
लागते जोरात, पटकन गेला तर आतमध्ये जाईल जोरात.
चला बाकीच्यांनी साईडला व्हायचं आहे.
सेंटीमीटर बघ किती आहे, हा चार फुटच आहे फक्त. एक मिनिट, हा पॉइंट आहे.
चला बाकीच्यांनी साईडला व्हायचं आहे.
पॉइंट कुणाला?
चला पंच सामना चालू करा.
हा, यांच्याकडे पॉइंट आहे ना? हा, वेताळेश्वर. ते कानात लागला म्हणून तो आलाच नाही, तिथे थांबला तो. तो ऑलरेडी ऑलरेडी बाहेरच होता. माराय गेला तो हात पाठी घे, पाठी घे. म्हणून तो थांबत थांबत आला. नको, ही मॅच राहू दे नंतर.
पुन्हा एकदा वेताल वेताळेश्वर मेंदडी संघाकडून अजित पावी आपल्या संघासाठी काय करत आहे. चला रशीच्या बाहेर काढा. समोर आहेत ना त्यांना रशीच्या, गौरव चला रशीच्या बाहेर आहे. विकी यांना रशीच्या बाहेर घ्यायचं आहे. सर्वांना रशीच्या बाहेर घ्या.
अरे नेक्स्ट टाइम आहे ना, हेच करायला पाहिजे.
छान, सुंदर. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन सन्मान्य श्री शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे गट आमच्या विनंतीला मान देऊन शिवसेना संपर्क प्रमुख सुरेश कुडकर साहेब आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल आम्ही चिंचमाता क्रीडा संघ गणेश नगर सर्वांनी त्यांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. शिवसेना बाया बाळासाहेब उद्धव ठाकरे गट शिवसेना संपर्क प्रमुख मसला मसला तालुका प्रमुख सुरेश कुडेकर साहेब आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल आम्ही संघाच्या वतीने तुमचे आभारी आहोत. धन्यवाद. तसेच त्यांचे सहकारी नरेश विचारे साहेब हे सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल चिंचमाता क्रीडा संघ गणेश नगर संघाच्या वतीने तुमचं हार्दिक स्वागत.
छान सुंदर वेताळेश्वर मेंदडी संघाकडून अजित पाव्या रिकाम असते मागे परत आहे, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हुकमी एक्का आई जाखमाता खारगाव बुद्रुक एक नंबर जर्सी परिधान केलेले आपल्या संघासाठी आतापर्यंत संघ उंच शिखरावर ठेवलेला असे. छान सुंदर. यापुढे होणारा सामना पहिल्या फेरीचा शेवटचा सामना सोमजाई माता खरसई वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा. चालू सामना संपताच आपला सामना खेळला जाईल याची नोंद घ्या. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही. पुन्हा एकदा अजित पाव्या वेताळेश्वर मेंदडी संघाकडून पाव्या आपल्या संघासाठी ज्यांची वारंवार चढाई होत आहे हे अजित पाव्या आपल्या संघासाठी काय करत आहेत.
अजय
पहिल्या फेरीचा शेवटचा सामना सोमजाई माता खरसई वर्सेस सोमजाई बाबा आगरवाडा. चालू सामना संपताच आपला सामना खेळला जाईल याची नोंद घ्या. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे.
शिपाई आहे तो अजून एक येतो, ते काही यांच्या गावात ना ते इकडे ड्युटी लागली ना, त्यांच्या गावामध्ये राहतो खूप बरोबर बस भरपूर होतो. ते तुला पाणी मागवायला सांगितलं ना तिकडे मला मग चाललं इकडे गावा झाला मग तिकडे
छान सुंदर.
बहिणीच गेली गावाला, परत आली ना मुंबईला गेली, येत नाही वाटतं, इंटरेस्ट नाही कधी.
पुन्हा एकदा थर्ड रेड साठी आलेले अजित वेताळेश्वर मेंदडी संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
तोंडावर हे तोंडावर हे उठलं म्हणजे काय
छान सुंदर.
हरवलं आमचे बाय
आणि सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण खेळाडू वृत्ती दाखवून आपला खेळ खेळायचा आहे. कोणत्याही खेळाडूला दुखापत होऊ नये याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा आई जाखमाता खारगाव बुद्रुक संघाकडून
काय झालं इथनं पण निघता येत दोन मिनिटं काढून टाक, तुटली ना निघाली असं. घे घे माग, बस बस.
आणि दोन गाड्याचा बली घेऊन ते रिकामे असते मागे परतले.
तेरा
सामना संपायला शेवटचे पाच मिनिटं आहे.
टेबल नीट पकड.
तेरा नऊ नऊ तेरा.
लवकर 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 लवकर.
आई जाखमाता खारगाव बुद्रुक तेरा, वेताळेश्वर मेंदडी नऊ. दोन्ही संघाने याची नोंद घ्यायची आहे.
हॅलो हॅलो, कृपया आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय हरिचंद्र कमलाकर नागती आपण कुठे असाल तर व्यासपीठावर यायचं आहे.
छान सुंदर खारगाव बुद्रुक संघाचे
तेरा नऊच आहे ना?
पहिल्या फेरीचा शेवटचा सामना सोमजाई माता खरसई वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या.
हा
कृपया ग्रामस्थ मंडळाचे खजिनदार
इकडं
प्रकाश गाणेकर आपण कुठे असाल तर व्यासपीठावर यायचं आहे. व्यासपीठावर यायचं आपण.
सामना सामना संपायला शेवटची चार मिनिटे.
हॅलो,
आहे आता सेटअप करा.
आमच्या विनंतीस मान देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट म्हसळा तालुका प्रमुख माननीय श्री सुरेश कोडेकर साहेब आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल आमच्या चिंचमाता संघाकडून त्यांचे हार्दिक स्वागत आणि त्यांचा सत्कार माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिश्चंद्र कमलाकर नागती यांनी करायचा आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. फोटोग्राफर आपण कुठे असाल, फोटोग्राफर
सामना संपायला शेवटचे तीन मिनिटे.
चालेल.
त्यांच्या
Hello, one two three, mic check.
Hello hello
धन्यवाद साहेब. तसेच त्यांच्या जोडीने आलेले आमचे विचारे साहेब त्यांचा सत्कार आमच्या ग्रामस्थ मंडळाचे खजिनदार प्रकाश गाणेकर यांनी करायचा आहे.
हॅलो.
कृपया त्यांना आमच्या मंडळाकडून विनंती आहे की त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे.
पंधरा पंधरा.
धन्यवाद साहेब.
बोरी कोण? हो, आम्हाला दोघांना सेम बोलतो. खरगाव पंधरा, मेंदडी बारा.
आई जाखमाता खारगाव बुद्रुक पंधरा, वेताळेश्वर मेंदडी बारा. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. चला चालू सामना संपताच सोमजाई माता खरसई वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा. आपण चालू सामना संपताच आपण ग्राउंडचा ताबा घ्यायची नोंद घ्या. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही याची नोंद घ्या. छान सुंदर वेताळेश्वर मेंदडी संघाकडून पुन्हा एकदा आई खारगाव बुद्रुक जाखमाता या संघाकडून निखिल म्हात्रे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
कमी करायला लागेल आपल्याला.
यापुढे होणारा सामना पहिल्या फेरीचा शेवटचा सामना सोमजाई माता खरसई वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा. दोन्ही संघांनी गणवेश असा हजर राहायचंय. चालू सामना संपताच त्याचप्रमाणे तुमचा सामना पाहण्यासाठी आमचे प्रमुख पाहुणे उपस्थित आहेत याची नोंद घ्या.
सामना संपायला शेवटचा एक मिनिट.
किती आहे? पंधरा बारा.
सामना संपला लास्ट शेवटचं मिनिट.
कवर झाली का बांधू? हा, तीनची.
छान सुंदर आणि पुन्हा एकदा वेताळेश्वर मेंदडी संघाकडून दोन नंबर जर्सी परिधान केलेले पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. छान सुंदर पुन्हा एकदा एक नंबर जर्सी जर्सी परिधान केलेले आई खारगाव बुद्रुक जाखमाता संघाचे छान सुंदर. चला, पहिल्या फेरीचा शेवटचा सामना सोमजाई माता सोमजाई माता खरसई वर्सेस सोमजाईवर आगरवाडा. आपण वेळ न लावता लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे, याची नोंद घ्या.
साहिल, साहिल, हे साहिल.